नमस्कार, Sandhya's favourite recipeमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मऊ लुसलुशीत व टम्म फुगलेले असे गुलगुल्यांची रेसिपी बघणार आहे की जी एकदम अप्रतिम होते, अजिबात तेलकट होत नाही. तुम्हाला जर ही रेसिपी करायची असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता मी इथं ही एक वाटी गूळ घेतलाय, हा मी चिरून घेतलाय, तुम्ही वाटलं तर फोडूनही घेऊ शकता. आता आपण गुलगुले करण्यासाठी गुळाचं प्रमाण तुम्हाला जर कमी जादा हवं असेल तर ह्याच्यापेक्षा तुम्ही कमी जादा करू शकता. आता ही मी एका पातेल्यात काढले कारण की आपल्याला हे थोडंसं गरम करून गूळ वितळून घ्यायचं आहे. आता मी त्याच वाटीनं ह्याच्यात अर्धी वाटी हे पाणी ओतून घेते आपला गूळ भिजेपर्यंत. याला गॅसवरती ठेवून एक फक्त एक गूळ वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं. जादा गरम करणार, फक्त आपण गूळ पटकन वितळवावा म्हणून गरम करणार आहोत. आता मी ही गॅसवरती ठेवलाय. आता गूळ वितळून घेऊया आपण. साधारणतः 1-2 मिनिटात हा छान वितळला जातो. आता तुम्ही बघू शकता आपली ही गुळवणी पूर्णपणे तयार झाली. आता आपण ही गार होण्यासाठी ठेवून देऊया. आता गुलगुले करण्यासाठी आपल्याला पीठ घ्यायचं आहे. पिठाचं प्रमाण हे अचूक असणे खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर तुमचे गुलगुले असे घट्ट होतात, मऊ होत नाहीत किंवा आतून कच्चे राहतात. त्याच्यासाठी तर काय केलं आहे, मी ही एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे, ह्याच वाटीने मी अर्ध्या वाटी बेसन घेतलं आहे आणि त्याला एकत्र करूया आपण. आता आपण जी गुळवणी केली ती गाळून घेऊया. पूर्णपणे ही गार झाली आहे, जेणेकरून घाण किंवा खडा असेल तर निघून जातं. आता हे गाळून घेतलं आहे. आपण जे पीठ तयार केलं आहे त्याच्यात हे टाकून घ्यायचं. आता थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं. हे मिक्स करून घेऊया. जर तुम्हाला पाणी जादा हवं असेल तर तुम्ही वरून दुसरं पाणी साधं नॉर्मल टाकू शकताय. शक्यतो तेवढ्या पाण्यातच आपलं मळलं जातं. थोडं करून ओतायचं. तर मी थोडंसं नॉर्मल साधं आपलं पाणी ओतून घेते. गव्हाच्या पिठावर देखील अवलंबून असतं की पाणी कमी लागतं, जादा लागतं. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाही. शक्यतो गव्हाचं पीठ असल्यामुळं गाठी होतात. आता मी हे छान असं मळून घेते. आता तुम्ही बघू शकता हे मी छान असं थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घेतले. याप्रमाणे याचा घट्टसरपणा ठेवायचा. शक्यतो ज्या गाठी होतात त्या आपण थोडं थोडं पाणी ओतून म्हणजे आपली गुळवणी ओतूनच फोडून घ्यायच्या. गाठी अजिबात होऊ द्यायच्या नाहीत. आपण केकला जसं बॅटर करतो त्या प्रकारामध्ये आपलं हे गुलगुल्याचं आपण बॅटर तयार करायचं आहे. आता एक 5 ते 7 मिनिटासाठी हे आपण भिजण्यासाठी ठेवूया, जेणेकरून आपले गुलगुले छान असे सॉफ्ट आणि मऊ होतील, अजिबात कडक किंवा वातड किंवा आतून घट्ट होणार नाहीत.
तर आता भिजण्यासाठी ठेवून देऊया. आता आपले 10 मिनिट झालेत, हे छान असं भिजलं गेलंय. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट असं हे झालंय. आता याच्यात आपण आपला खाण्याचा सोडा किंवा बेकिंग सोडा म्हणतात ते टाकायचा, चिमटभरच टाका व अजून एकदा एकाच असा अँगलने फिरवून घ्या. छान असा मिक्स होऊ दे हे. अशा प्रकारे हे छान आता मिक्स झाले आपलं. मी गॅसवरती तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. तुम्ही बघू शकता हे छान असं मिक्स झालंय. आता कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलंय. आता हे तळण्यासाठी घेऊया. तर तुम्ही बघू शकता आपलं तेल हे छान असं गरम झालंय. मात्र एकदम थोडं थोडं पीठ घेऊन आपण इथं सोडायचं, जादा अजिबात सोडायचं नाही. गॅस सुरुवातीला कमीच करा. थोडं थोडं पीठ घेऊन तुम्ही बघू शकता टाकता क्षणी छान असे फुगले जातात. माझं हे पीठ थोडंसं सैलसर झालंय, तर एकदम छान होतात, चव तर खूप छान लागते. आता गॅस एकदम मीडियम ठेवायचा. आता आपण हे हलवून घेऊया. आता गॅस मीडियम ठेवूया, पलटून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याचा वास तर एवढा छान येलाय, सगळ्या घरभरती वास सुटलाय. चवीला अप्रतिम लागतात आणि कमीत कमी 3 ते 4 दिवस सहज टिकतात हे. आता आपण हे दोन्ही बाजूने छान असे भाजून घेऊया, सॉरी तळून घेऊया. अशा प्रकारे आता आपले हे दोन्ही बाजूने छान असे तळून झालेत. तुम्ही बघू शकता कलर ही किती छान आला आहे. चवीलाही अप्रतिम लागतात, अजिबात तेलकट होत नाहीत. कमीत कमी 3 ते 4 दिवस टिकतात. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.